स्टँड अप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांची मुलाखत घेतली आहे. या मुलाखतीला 'उखाड दिया मुलाखत' असं नाव देण्यात आलंय. दोघांनीही ट्विटरवरून मुलाखत होणार असल्याचं आधीच जाहीर केलेलं होतं. मुंबईतल्या खार परिसरात असणाऱ्या एका खासगी स्टुडिओमध्ये मुलाखतीचं चित्रीकरण पार पडलंय. चित्रीकरणादरम्यान कुणाल कामराने संजय राऊतांना जेसीबी भेट दिलाय. कंगना रानौतने मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र सरकारवर टीका केल्यानंतर मुंबई महापालिकेने जेसीबीने कंगनाच्या घरावर कारवाई केली. त्यामुळे कुणाल कामराने संजय राऊतांना चक्क जेसीबीच भेट दिलाय. थोड्याच दिवसात समाज माध्यमांवर मुलाखतीचं प्रक्षेपण होणार आहे. मुलाखतीमध्ये कंगना ते अर्णब, सुशांत ते कन्हैया कुमार अशा सगळ्या विषयांवर दोघांनीही दिलखुलास गप्पा मारल्यात. तेव्हा ही मुलाखत आता नेमकी कशी असणार आहे याकडे आता सगळ्यांचीच उत्सुकता लागलेली आहे आणि एक विशेष भेट देखील देण्यात आली. ही फोटोज आता ज्याचे समोर आलेले आहेत. कुणाल कामराने संजय राऊतांना एक जेसीबी भेट दिलेला आहे. त्यामुळे या मुलाखतीमध्ये नेमके काय प्रश्न असतील, संजय राऊतांची कशी उत्तरं असतील त्याच्यावर, कारण कुणाल कामरा एका विशिष्ट शैलीसाठी ओळखले जातात, तसंच संजय राऊत देखील रोखठोक शैलीसाठी ओळखले जातात. त्यामुळे आता हे प्रश्न नेमके काय असतील, त्याला उत्तरं कशी दिलेली असतील पाहणं अत्यंत उत्सुकतेचं असेल.